नमस्कार, दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी येते. अर्थातच सहा दिवस झालेत अण्णा हजारे उपोषण करतायत आणि आता girish mahajan पुन्हा एकदा राळेगणसिद्धीमध्ये दाखल झालेले आहेत. अण्णांची समजूत काढण्यासाठी महाजन जे आहेत ते राळेगणसिद्धीमध्ये दाखल झालेले आहेत. दुपारीच महाजन मुंबईवरून निघाले होते आणि आता ते उपोषण मागे घेण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार तयारी करत आहे असं घेऊन पत्र घेऊन महाजन राळेगणसिद्धीमध्ये दाखल झालेले आहेत. केंद्र सरकारने एक पत्र दिलेलं आहे महाजनांकडे आणि ते पत्र घेऊन ते आता अण्णांची समजूत काढतायत. girish mahajan हे राळेगणसिद्धीमध्ये पुन्हा दाखल झालेले आहेत. कालच girish mahajan यांनी अण्णा हजारे यांची भेट घेतली होती. त्यानंतर अण्णांच्या बरोबर सकारात्मक चर्चा झाली असं सांगितलेलं आहे आणि आज पुन्हा एकदा girish mahajan राळेगणसिद्धीमध्ये दाखल झाले आहेत.
होता केंद्रातला मंत्री येत आहे भेटायला, केंद्रामधलं मंत्री आणि मुख्यमंत्री. मी म्हणलं येऊ नका, तुमच्या येण्यामुळं लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण होतो. असं लोकांना वाटतं की आता हे येऊन गेले म्हणजे प्रश्न सुटलेत. मी म्हणलं येऊ नका, तुम्ही ठोस निर्णय काय घेता शेतकऱ्यांच्या बद्दल, शेतकऱ्यांच्या बद्दल लोकपाल लोकायुक्त ठोस निर्णय सांगा काय घेतात आणि हे लिखी द्या काय निर्णय घेता, आम्ही पाहू. आणि जर आम्हाला विश्वास वाटला की हे ठोस निर्णय घ्यायला तयार आहेत तर या.
तर आपण बघतोय अण्णा हजारे यांनी म्हटलं होतं की मी कोणत्याही नेत्याला आणि मंत्र्यांना भेटणार नाही, परंतु आज राळेगणसिद्धीमध्ये अण्णा हजारे जे आहेत ते दाखल झालेत. माझे प्रतिनिधी वैभव कुलकर्णी यावेळेस आपल्याबरोबर थेट जोडले गेलेले आहेत. वैभव, आपण बघतोय अण्णांनी आधी म्हटलं होतं की मी कुठल्याही सरकारी मंत्र्याला किंवा मुख्यमंत्र्यांना भेटणार नाही जोपर्यंत ते ठोस निर्णय घेऊन येत नाहीत तोपर्यंत, परंतु आज पुन्हा एकदा girish mahajan जे आहेत ते अण्णांच्या भेटीला दाखल झालेले आहेत.
नक्कीच स्नेहिल, वैतागून अण्णांनी असा निर्णय घेतलेला होता. मात्र हा निर्णय नेमका काय होता समजून घेणं स्नेहिल अत्यंत गरजेचं आहे. आणि ते म्हणजे अण्णा म्हणाले होते की जर काय ठोस आश्वासन आणणार असाल तरच माझ्याकडे या, नाहीतर मला भेटू नका. आणि त्याप्रमाणे girish mahajan आता तो ड्राफ्ट घेऊन आलेला आहेत. मुख्यमंत्र्यांशी सविस्तर चर्चा ही girish mahajan आणि मुख्यमंत्री यांच्या मध्ये झालेली आहे. तो ड्राफ्ट जो आहे तो घेऊनच पोहोचलेला आहे. त्याचा अर्थ स्पष्ट आहे की अण्णांनी सांगितलं होतं जर ठोस काही उपाय असेल तरच घेऊन या, लिखित आश्वासन असेल तर घेऊन या आणि तरच भेटा. ज्या अर्थी महाजन यांना आता भेटलेले आहेत अण्णा हजारे, आत्ता देखील माझ्या मागच्या इथल्या खोलीमध्ये ही चर्चा आहे, बंद खोली त्या दोघांमध्ये सुरू आहे. याचा अर्थ स्नेहिल स्पष्ट आहे की या ड्राफ्टमध्ये ज्या अण्णांना अपेक्षित गोष्टी होत्या त्या सरकारनं लिहिलेल्या आहेत आणि दूत बनून अर्थात girish mahajan जे आहेत ते पोहोचलेले आहेत, अण्णांची मनधरणी करतात कारण अण्णांची तब्येत देखील खालावते. असं असताना हा ड्राफ्ट वाचल्यानंतर आता अण्णा काय नेमका निर्णय देतात याकडे स्नेहिल सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र सध्या तरी पॉझिटिव्ह सगळं वाटतंय. ज्या अर्थी एवढ्या तत्पर महाजन इथे आलेले आहेत आणि सुभाष डॉक्टर सुभाष भामरे देखील काही वेळात पोहोचणार आहे. त्याचा अर्थ स्पष्ट आहे की अण्णांना अपेक्षित असलेल्या गोष्टी या ड्राफ्टमध्ये आहेत आणि म्हणूनच ही चर्चा होती.
अगदी वैभव, तुम्ही म्हणताय की सगळं पॉझिटिव्ह दिसतंय. खरं तर girish mahajan जे आहेत ते जेव्हा मुंबईवरून दाखल झाले होते, तिकडे निघण्यासाठी आले होते आणि जेव्हा ते राळेगणसिद्धीमध्ये पोहोचले त्यावेळेस देखील तुम्ही त्यांना संपूर्ण या बातमीचं वार्तांकन करतात. कशी बॉडी लँग्वेज वाटली girish mahajan या संपूर्ण अण्णांच्या उपोषण मागे घेण्यासाठी एक सकारात्मक चर्चेच्या दृष्टिकोनातून तिकडे दाखल झाले तसं वाटतंय? कशी बॉडी लँग्वेज होती, कसं वातावरण सध्याचं तुम्ही girish mahajan यांचं पाहिलंय?
नक्कीच स्नेहल, आपण बघितलं की girish mahajan हे नेहमीच संकटमोचक म्हणून सरकारचं काम करत असतात. अनेकदा मध्यस्थी करण्याचं काम girish mahajan यांनी केलेलं आहे आणि यावेळी देखील तेच हा ड्राफ्ट घेऊन इथं पोहोचलेले आहेत. जेव्हा त्यांनी एंट्री केलेली आहे अगदी तत्पर ते गेले, तिथे अण्णांना भेटले आणि अण्णांच्या अगोदर ते आतमध्ये रूममध्ये गेले आणि त्याच्यानंतर अण्णा रूममध्ये गेलेले आहेत. या बॉडी लँग्वेजचा अर्थ स्पष्ट आहे स्नेहल, आश्वासक अशी बॉडी लँग्वेज होती girish mahajan यांची की आता आम्ही आज बाजी मारणार आणि मी काही झालं तरी सुद्धा विनंती करणार, हा ड्राफ्ट दाखवणार आणि अण्णांची मनधरणी करणार, हे girish महाजनच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं आणि तसंच काही वेळात झालेलं देखील दिसेल स्नेहल.
नक्कीच वैभव, खरं तर आपण बघतोय की सरकार जी आहे ती शिष्टाई करण्यासाठी girish mahajan यांना पाठवलेलं आहे. खरं तर सरकारवर देखील दबाव वाढलेला आहे, कारण सामनाने देखील आज म्हटलं की अण्णांना वाचवणं किंवा अण्णांचं उपोषण मागे घेणं फार गरजेचं आहे. राज ठाकरे येऊन गेलेत आणि एकंदरीतच विरोधी पक्षांनी देखील टीका केलेली आहे, त्यामुळे कुठेतरी आता सरकारवर देखील दबाव जो आहे तो वाढलाय आणि म्हणूनच आता हा मार्ग काढण्यासाठी खरं तर या वाटा ज्या आहेत त्या शोधल्या जात आहेत.
नक्कीच स्नेहल, सरकारवरती या ॲट प्रेझेंट दबाव खूप जास्त आहे आणि तो समजून घेतला पाहिजे. चार दिवस आपण बघितलं सरकारचा कुठचाही मंत्री इथं फिरकलेला नव्हता, हेलिपॅडपर्यंत आलेले होते girish mahajan, मात्र ते इथपर्यंत पोहोचलेले नव्हते. मात्र आता आपण बघतोय की एक एक विरोधी पक्षनेते असतील, राज ठाकरे असतील, आज तृप्ती देसाई, या सगळे नेते जे आहेत ते येऊन अण्णांची भेट घेऊ लागलेले आहेत. असं असताना सरकार जर मागे राहिलं तर पुन्हा एकदा सरकारवरती प्रश्नचिन्ह निर्माण होईल. आणि सगळ्यात मोठी गोष्ट स्नेहल की युरिन इन्फेक्शन जे आहे ते सापडलेलं आहे. अण्णांची जेव्हा तब्येत जी आहे ती चेक सातत्याने केली जाते डॉक्टर्सकडनं आणि ते जे रिपोर्ट्स आहेत ते थोडे निगेटिव्ह आलेले होते आणि त्यामुळे हा एक मोठं प्रश्नचिन्ह होतं की अजून जर अण्णांची तब्येत खालावली, अण्णांना जर काय झालं तर मग सारा महाराष्ट्र काही सरकारला माफ करणार नाही आणि म्हणूनच इतकी तत्परता सातत्याने दाखवली जाते. स्नेहल, सहावा दिवस आहे आणि म्हणूनच कुठेतरी अजून अण्णांची तब्येत बिघडू नये यासाठी सरकारला ही सगळ्या हालचाली ज्या आहेत त्या ताबडतोब कराव्या लागतात.
बिलकुल, अगदी नक्कीच वैभव, आपण बघतोय खरं तर तुम्ही देखील या बातमीचे अपडेट जे आहेत ते देत आहात आणि आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून ते अपडेट घेणार आहोतच.
स्नेहल.
तुर्तास धन्यवाद. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की anna hazare यांचं वय जे आहे ते जवळजवळ ब्याऐंशीच्या वर आहे आणि त्यामुळे अण्णांनी लवकरात लवकर हे उपोषण जे आहे ते सोडणं गरजेचं आहे आणि सरकारनं या संपूर्ण आता उपोषणामध्ये मार्ग काढणं देखील तितकंच गरजेचं आहे असं सध्या तरी सगळ्या महाराष्ट्राला आणि देशाला वाटतंय. अण्णांच्या उपोषणामध्ये राजकारण केलं जात आहे. जी माणसं आज अण्णांच्या बरोबर आहेत तीच माणसं सत्तेत असताना अण्णांना नावं ठेवत होती. अण्णांनी विचार करून उपोषण मागे घेण्याची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विनंती केलेली आहे आणि आज जी माणसं अण्णांबरोबर आहेत ती खोटी आहेत असं देखील मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे आणि अण्णांच्या उपोषणाचं राजकारण केलं जात आहे असं देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. त्यामुळे अण्णांनी उपोषण मागे घ्यावं असा दावा मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. परंतु आता मुख्यमंत्र्यांची ही विनंती anna hazare किती मानतात, किती ग्राह्य धरतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. अण्णांनी आपलं उपोषण मागे घ्यावं असं यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतायत.
माननीय अण्णांचं जे उपोषण चाललेलं आहे, खरं म्हणजे आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की त्यांनी उपोषण करू नये. त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या आम्ही जवळजवळ सगळ्या मान्य केलेल्या आहेत आणि म्हणून मला त्यांना विनंती करायची आहे की त्यांनी निश्चितपणे या ठिकाणी आता उपोषण मागे घ्यावं. मी तशा प्रकारची विनंती करणारं पत्र देखील त्यांना पाठवलेलं आहे. आम्ही सातत्याने त्यांच्या संपर्कात देखील त्या ठिकाणी आहोत की ज्यांनी मागच्या काळामध्ये अण्णांना नावं ठेवली, ज्यांनी अण्णांना मागच्या काळामध्ये वेगवेगळी दूषणं दिली, असे लोक आज सगळे आम्ही अण्णांच्या पाठीमागे आहोत अशा प्रकारचं त्या ठिकाणी सांगतायत. अण्णांनी समजून घ्यावं आणि अशा परिस्थितीत त्यांचं उपोषण मागे घेण्याच्या संदर्भात सगळ्यांनी त्यांना विनंती केली पाहिजे. पण त्याऐवजी काही लोक राजकारण करतायत. अशा ठिकाणी राजकारण करणं योग्य नाही आहे. अण्णांच्या बद्दल तुमची मतं पूर्वी काय होती ती सगळी त्या ठिकाणी लोकांनी ऐकलेली आहेत.
भाजपनं माझा वापर केला हे संपूर्ण देशाला माहीत आहे. रामलीला मैदानावर लोकपाल आणि लोकायुक्तासाठी जे आंदोलन झालं त्यामुळेच आजचं सरकार सत्तेवर आलंय. त्या आंदोलनामुळेच जनतेनं सत्तांतर केलं होतं. त्याच जनतेसोबत आज सरकार गद्दारी करत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर माझ्या मनातून उतरले आहेत अशी घणाघाती टीका ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी केली आहे.
केंद्रातलं मंत्री येत आहे भेटायला, केंद्रामधले मंत्री आणि मुख्यमंत्री, मी म्हणलं येऊ नका, तुमच्या येण्यामुळं लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण होतो, असं लोकांना वाटतं की आता हे येऊन गेले म्हणजे प्रश्न सुटलेत. मी म्हणलं येऊ नका, तुम्ही ठोस निर्णय काय घेता शेतकऱ्यांच्या बद्दल, शेतकऱ्यांच्या बद्दल लोकपाल लोकायुक्त ठोस निर्णय सांगा काय घेतात आणि हे लेखी द्या काय निर्णय घेता, आम्ही पाहू. आणि जर आम्हाला विश्वास वाटला की हे ठोस निर्णय घ्यायला तयार आहेत तर या. दिसलं होतं ना, मी जनतेचा विरोध पत्करून बोललो की हा मुख्यमंत्री चांगला आहे, चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे असं मी म्हटलो. पण ज्यावेळेला अनेक वेळेला सांगून शिक पाहिलं की अरे एक वर्षात लोक आयुक्त नेमायला पाहिजे, नेमत नाही, आता माझ्या मनातून उतरले. राज्याचे मंत्री येऊन गेले पण त्यांच्या बोलण्यावर आता विश्वास राहिला नाही. आणि राज्य सरकारतर्फे सांगितलं जातं नव्वद टक्के मागण्या मान्य झाल्या. ही जनतेची दिशाभूल आहे. अरे किती खोटं बोलावं, याला सीमा लागते. नव्वद टक्के जर मागण्या मान्य झाल्या तर मला काय वेड लागलं का?
अनशन उपोषण करायला ज्या जनतेच्या हितासाठी मी उपोषण करतो, शेतकऱ्यासाठी, लोकपाल लोकायुक्तासाठी, तुम्ही जर सगळ्या मागण्या मान्य केल्या असत्या तर मला उपोषण करण्याची काय गरज होती? पण ते दिशाभूल करतात, दिशाभूल करतात. एक तर नरेंद्र मोदी सरकार गेली पाच वर्ष जनतेची दिशाभूल करत आले.